पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता, शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. 50 फूट डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 7218743131 आणि 7218171221.
कोल्हापूरमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली असून गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर एका बाळंतीण महिलेला घरी घेऊन जात असताना कारचा अपघात झाला. दोन कारची समोरासमोर धडक झाल्याने या अपघातात बाळंतीण महिलेचा मृत्यू झाला तर नवजात बाळ जखमी झालं. मात्र या अपघातात समोरील कार चालकावर कारवाई करण्याऐवजी पोलिसांनी संरक्षण दिल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी आंदोलन पुकारले असून मिळालेल्या माहितीनुसार गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर कानडेवाडी येथे 16 जानेवारी रोजी दुपारी ही घटना घडली. या अपघातात सुवर्णा राहुल कुंदेकर यांचा मृत्यू झाला तर 2 वर्षाचा मुलगा रुद्र आणि 7 दिवसाचं नवजात बाळ जखमी झालं होतं. दोघांना गडहिंग्लजमधील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आता प्रकृती स्थिर आहे. गुरुवारी दुपारी राहुल कुंदेकर वय वर्ष 32 हे आपल्या कारने सुवर्णा राहुल कुंदेकर यांना बाळासह घरी घेऊन जात होते. याचवेळी स्वप्नील रानगे यांच्या कारने समोरासमोर धडक दिली. या अपघातात सुवर्णा राहुल कुंदेकर, आरती भाबर आणि नवजात बाळाला दुखापत झाली. घटनास्थळी स्थानिकांनी धाव घेत जखमींना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान सुवर्णा कुंदेकर यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात ज्या कारने धडक दिली ती कार स्वप्नील रानगे यांची होती. रानगे हे चंदगड नगरपंचायतीतील कर निर्धारक अधिकारी आहेत. या अपघातानंतर नेसरी पोलिसांनी संशयित रानगे यांना अटक केली नाही, उलट त्यांना संरक्षण दिलं असा आरोप गावकरी यांनी केला. बाळंतीण महिलेचा मृत्यू झाल्यामुळे गावकरी आक्रमक झाले होते. संतप्त गावकऱ्यांनी रानगे यांची कार पेटवून दिली. पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे गावकऱ्यांनी नेसरी पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडला. बाळंतणीचा अपघातात मृत्यू झाला, पण पोलिसांनी संशयितेला वाचवण्याचा प्रयत्न केला असं म्हणत अडकूर ग्रामस्थांचा नेसरी पोलीस ठाण्यावर मोर्चा नेला होता. पोलिसांच्या भूमिकेवर संशय घेत ग्रामस्थ आक्रमक झाले होते. घटनेची माहिती मिळताच आमदार शिवाजी पाटील यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. अडकूर ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. अखेरीस गावकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे पोलीस प्रशासनाने नेसरी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे यांची तडकाफडकी बदली केली. गाडवे यांची आता पोलीस कंट्रोल रूमला रवानगी केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर गावकऱ्यांनी आंदोलन मागं घेतलं. त्यानंतर मृत बाळंतीण महिलेवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघात प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.